हा आवाज पूर्ण तुळजापूर नगरीमध्ये घुमला पाहिजे. झालंय का? सन्माननीय दादांना विनंती करते मी, दादा आपल्याशी संवाद साधतील. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये दादांचं स्वागत करावं. दादा येईपर्यंत टाळ्यांचा आवाज हा घुमला पाहिजे जोरात. आज खास आशा कार्यकर्त्या आणि ज्या मैत्रिणी इथे उपस्थित आहेत, आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्याला सन्माननीय राणादादा मार्गदर्शन करणार आहेत. त्यांना विनंती करते की आपण आमच्या भगिनींना मार्गदर्शन करावं. जोरदार टाळ्यांनी आपण दादांचं स्वागत करावं.
आपल्या सर्वांचं सुरुवातीला मी मनापासून स्वागत करतो. आपण सर्वांनी आज या कार्यक्रमासाठी वेळ दिला. बऱ्याच लांबून आपण आलाय. नंदगावच्या ताई कुठे गेल्या? नंदगावच्या अजून फार लांबून कोण कोण आलंय त्यांचे मी मनापासून परत एकदा आभार व्यक्त करतो आणि जे जवळून आलेत त्यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो. शेवटी आपण सर्वांनी आपले रोजचे जे काही महत्वाचे कामं असतात ते बाजूला ठेवून या कार्यक्रमाला महत्व दिलं, त्याबद्दल खरंच मनापासून परत एकदा आभार व्यक्त करतो. मी आपला काही फार वेळ घेणार नाही. तुम्हाला अर्चनाशी बोलायला आणि तिला तर बोलायला खूप विषय आहे. जेवणाची सोय केली? दोन वाजले. माझं माझं साधं म्हणणं होतं माझं साधं म्हणणं होतं की आदरणीय मोदी साहेब आणि आपल्या राज्यामध्ये देवेंद्रजी आणि इतर नेते मंडळींनी मिळून महिलांसाठी एक वेगळं पर्व सुरू केलंय. त्या बाबतीत मला महिलांपर्यंत, माता भगिनींपर्यंत ती माहिती पोचवायची होती. त्याचा योग्य लाभ प्रत्येकीपर्यंत पोचावा ही खरं तर त्याच्या मागची निर्मळ भावना आहे. आता आपल्याला जेव्हा एकत्र एवढ्या संख्येने बोलवलं तेव्हा स्वाभाविकच आहे की आपण आला आणि गेला असं होऊ नये. माझा थोडा वेगळा विचार होता, मग परंतु अर्चनाचा विचार थोडा वेगळा होता आणि शेवटी ऐकलं कुणाचं गेलं असेल, स्वाभाविक गोष्ट आहे. आपले आपले अनुभव साधारण असेच असणार आहेत, त्यामुळे मी काही वेगळं फार सांगत नाहीये. मी दोन तीनच गोष्टी खरं तर प्रामुख्याने आपल्या समोर मांडणार आहे. एक म्हणजे आपण ज्या भावनेतून आज इथे आला, आमचा आदर सत्कार केला, राखी बांधली, ओवाळलं, आपले आशीर्वाद दिले, हे खरं तर सगळ्यात महत्वाचं आहे. आणि ही आपली संस्कृती आहे, परंपरा आहे. परंतु राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक मूलभूत ज्या गोष्टी आहेत, ज्या महत्वाच्या बाबी आहेत माता भगिनींसाठी, महिलांसाठी, त्याच्याकडे दुर्दैव दुर्दैवाने दुर्लक्ष होत होतं. नरेंद्र मोदी साहेब साधारण एक दहा वर्षापूर्वी जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा आपल्याला आठवत असेल की अनेक अतिशय महत्वाचे विषय, महिलांच्या अनुषंगाने महत्वाचे विषय, जे तसं विचार केला तरी छोटे वाटत होते, असे एक एक करून विषय मार्गी लावण्याचा त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. घरापर्यंत स्वच्छ पिण्याचं पाणी यावं नळाने, मूलभूत गोष्ट आहे, परंतु त्यासाठी जलजीवन मिशनच्या माध्यमातून लाखो कोटी रुपये देशभरात जिथे पाणी पोचणंही कठीण आहे, अगदी रेगिस्तानापासून उंच डोंगरापर्यंत सगळीकडे घरापर्यंत पाणी पोचवण्याचा महत्वाकांक्षी जलजीवनचा प्रकल्प त्यांनी हाती घेतला. शौचालयाचा विषय तर आपल्याला माहिती आहे, गॅससारखा विषय. आता काही लोक म्हणतील सिलेंडरचे भाव वाढले वगैरे वगैरे, परंतु गॅस असणं, सिलेंडरच्या माध्यमातून, गॅसच्या माध्यमातून आपण स्वयंपाक बनवणं आणि लाकूड, गवऱ्या किंवा बाकी वापरून बनवणं, त्या धुराने होणारा जो त्रास आहे ते मी काही आपल्याला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. पण या बारीक बारीक गोष्टींवरती प्रचंड लक्ष त्यांनी दिलं. आणि मोठ्या गोष्टी आहेत. मोठ्या गोष्टी म्हणजे काय, तर दोन हजार एकोणतीस मध्ये काय होणार आहे, काय होणार आहे दोन हजार एकोणतीस मध्ये? आपल्या लोकसभेमध्ये खासदारांची संख्या जी आहे त्यापैकी तेहतीस टक्के माहिती आहे की नाही तुम्हाला? याच्या बाबतीमध्ये खूप वर्ष चर्चा चालू होती, परंतु मोदी साहेबांनी प्रत्यक्षात हे घडवून आणलं आणि दोन हजार एकोणतीस मध्ये आपल्याला हे वास्तव घडताना दिसणार आहे. विधानसभेत ते होईल, बाकी आपल्या स्थानिक ज्या काही संस्था आहेत तिथे तर होतच, पण महत्वाचं म्हणजे लोकसभेत आणि विधानसभेमध्ये आपल्याला अजून ताकदीने प्रतिनिधित्व करता येणार आहे. लखपती दीदी योजना माहिती आहे तुम्हाला? काय योजना आहे लखपती दीदी? म्हणजे आपल्याला बचत गटाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या माध्यमातून आपण उद्योग व्यवसाय करावा आणि एक लाखापुरतं सीमित नाही, लाखोंची उलाढाल आपली व्हावी, आर्थिकदृष्ट्या आपण सक्षम व्हावं. महत्वाचे विषय, मुलींचं शिक्षण, उच्च शिक्षण जे आहे ते शंभर टक्के आता मोफत केले आपल्या राज्यात. कल्पना आहे आपल्याला? असं सहसा होत नाही, परंतु बारीक विषयांकडे लक्ष आता दिलं जाते. ड्रोन दीदी ऐकले तुम्ही? ड्रोन कळतं तुम्हाला? लग्नात वगैरे बघितलं असेल तुम्ही, ते उडत जातं, फोटो काढतं. तर त्या ड्रोनच्या माध्यमातून फवारणी करणं, जसं एकेकाळी ट्रॅक्टर गावोगावी दुर्मिळ होते, आता एकेका गावामध्ये किती ट्रॅक्टर आहेत, तसं ड्रोनचा वापर जो आहे तो मोठ्या प्रमाणात होणार आहे. मोदी साहेबांनी त्या बाबतीत देखील लक्ष दिलंय. एसटीचा प्रवास, बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला साधारण माहिती आहेत. आता ही लाडकी बहीण योजना ही का महत्वाची आहे? पंधराशे रुपये, बरेच जण म्हणतात पंधराशे रुपये काय असतात, खरं की नाही? पण पंधराशे रुपये बारा महिने दर महिन्याला मिळाले किती होतात? अठरा हजार. आणि एका कुटुंबामध्ये जर दोन पात्र महिला असतील तर त्या कुटुंबाला किती पैसे मिळतात? मग छत्तीस हजार रुपये किंवा अठरा हजार रुपये काहीच नाही असं म्हणता येईल का? आणि हे दीड हजार म्हणजे काय, आपण दीड हजार करूनच थांबणार आहे का? शिंदे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं, दीडचं काय उद्या दोन करू, दोनचं अडीच करू, टप्प्याटप्प्याने नक्की आपण वाढवू. तुम्ही विश्वास का ठेवायला हवा? त्याच्या मागची दोन कारणं आहेत, साधे उदाहरण आहेत. आपल्या गावामध्ये काही लोक जे असतील ते सत्ताधाऱ्यांच्या विरोधात असतील, विरोधक म्हणतो आपण. विरोधकांचं म्हणणं काय, योजना दोन महिन्यापुरती आहे, बरोबर आहे, तिसऱ्या महिन्यात बंद होणार. आता माझा साधा प्रश्न आहे, उद्या तुम्ही त्यांच्या घरी चहाला जावा आणि त्यांच्या घरचे जे आहेत त्यांना विचारा की त्यांनी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला का नाही. मग कशाला भरला? तीन हजार रुपयासाठी भरला. हे खोटं बोलतात, दिशाभूल करतात. लोकसभेमध्ये साधारण असंच झालं, चुकीच्या गोष्टी सांगितल्या, भावनिक गोष्टी सांगितल्या, लोकांनी विश्वास ठेवला आणि मग जे झालं ते आपल्या समोर आहे.
माझी बायको आहे म्हणून नाही, पण जर अर्चना म्हणजे मोदी साहेबांच्या विचाराचा खासदार आपण दिला असता तर आपल्या जिल्ह्याचं, आपल्या लोकसभा मतदारसंघाचं अधिकचं भलं झालं असतं का नाही? तुम्ही साधा विचार करा. त्यामुळे भावनिक विषय, खोटं जे काही बोललं जातं ते बाजूला ठेवण्याची गरज आहे. लाडकी बहीण आली कुठनं? तर हा विषय जो आहे तो लाडली बहना असा एक विषय, अशी एक योजना मध्य प्रदेशमध्ये काही वर्षांपूर्वी शिवराज सिंग चौहान साहेब तत्कालीन जे मुख्यमंत्री होते मध्य प्रदेशचे, त्यांनी सुरू केली. अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वीरित्या ती योजना मध्य प्रदेशमध्ये अनेक वर्षांपासून चालली आहे, अनेक वर्षांपासून. आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी तीच योजना आपल्या महाराष्ट्रात आणायची, आपल्या माता भगिनींना आर्थिकदृष्ट्या बळ देऊन त्यांना ताकदीने उभं करायचं या अनुषंगाने आपल्या राज्यामध्ये सुरू केली. तर ही योजना बंद व्हायचं काही कारण आहे का? सेहेचाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद अजित पवार साहेबांनी, आपले आदरणीय उप उपमुख्यमंत्री महोदयांनी, जे अर्थमंत्री आहेत, त्यांनी अर्थसंकल्पामध्ये करून ठेवलेली आहे. त्याची काही चिंता तुम्ही करू नका, कारण सरकार जे आहे ते स्वाभाविकपणे ताकदीने देणार आहे. आणि आपण सक्षमपणे का देऊ शकतो? कारण केंद्रात सरकार आपलं आहे. तुम्ही माहिती घ्या, आपल्या शेजारी तेलंगणा आहे, आपल्या शेजारी अजून कुठले कर्नाटक आहे, हिमाचल आहे, तिथे काँग्रेसचं सरकार आहे. तिथे अशा प्रकारच्या योजना करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही माहिती घ्या. नक्कीच तेलंगणामध्ये, कर्नाटकामध्ये तुमचे कोणतरी नातेवाईक असतील, विचारा तुम्ही काय परिस्थिती आहे. केंद्रात आणि राज्यात आपलं सरकार असल्यामुळे स्वाभाविकपणे ही योजना अतिशय ताकदीने आपण पुढे राबवणार आहोत. हा शब्द आवर्जून तुम्हाला देतोय आणि आपल्याला विनंती करतो की इतर माता भगिनींपर्यंत आपण हा विषय जो आहे तो पोचवा. हे पैसे जे आहेत ते आपल्याला आर्थिक बळ देण्यासाठी तर आहेच, परंतु आपला आत्मविश्वास, आत्मसन्मान वाढवण्यासाठी आहे. हे पैसे तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही वापरू शकता ना. आता इथे जास्त पुरुष नाहीयेत, पण बाकीच्या कार्यक्रमात मी म्हणत असतो, दीड हजार रुपये माझ्या खात्यावर टाकले किंवा आमच्या खात्यावर टाकले तर उद्या संध्याकाळपर्यंत खात्यावरती राहतील याची काही गॅरंटी नाही. आम्ही चांगल्या कामासाठीच वापरतो ना, पण उद्या संध्याकाळपर्यंत राहतील याची गॅरंटी नाही. परंतु माता भगिनी एक एक रुपया आपल्या कुटुंबासाठी अतिशय विचारपूर्वक वापरतात हे वास्तव आहे. त्यामुळे त्या पैशाला एक वेगळं महत्व आहे. आपल्या खात्यावरती येणाऱ्या त्या पैशाला वेगळं महत्व त्यामुळे हे आपल्यापर्यंत मला पोहोचवायचं होतं. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे तुम्ही जे काम करताय, कोविडच्या काळामध्ये सगळ्यात जास्त काम कोणी केलं मला सांगा? म्हणजे स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जेव्हा डॉक्टर नर्सेस सुद्धा घाबरत होते आता मी जेव्हा मी फिरताना आपल्यापैकी बऱ्याच जणींची तेव्हा भेट झाली असेल, पण मूळ मुद्दा काय आहे, तेव्हा आपलं काम म्हणून तुम्ही ज्या पद्धतीने समाजाची सेवा केली हे याला काही तोडच नाहीये काय, कारण तुम्ही काय डॉक्टर आहात का? तुम्हाला काय त्या रोगाचं ज्ञान होतं का? त्याच्याबद्दल काय काळजी घ्यायची तुम्हाला खरंच माहिती होतं का? पण तुम्हाला महत्वाचं काम सांगितलं आणि ते अतिशय प्रामाणिकपणे आपण सर्वांनी केलं. हे ऋण समाज कधीच विसरू शकत नाही. मला आपल्याला या निमित्ताने शेवटचं एवढंच सांगायचं आहे की विधानसभेचा या तुळजापूर, आपल्या आईच्या तुळजापूरचा प्रतिनिधी म्हणून आपण सर्वांनी मिळून मला संधी दिली. गेले पाच वर्ष आपण प्रामाणिकपणे काम करतोय. आपण सर्व वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती करण्याचा विचारपूर्वक नियोजनबद्ध ताकदीने प्रयत्न करतोय. यशस्वी प्रयत्न आहे, कारण आईचा आशीर्वाद आहे, काकांचा आशीर्वाद आहे, आपल्या सर्वांचं प्रेम आणि पाठबळ आहे. त्यामुळे मला त्याची चिंता नाही. मुद्दा असा आहे की आपण खूप मोठे प्रकल्प हाती घेतलेत. आपल्या जिल्ह्याच्या अनुषंगाने सगळ्यात महत्त्वाचा विषय कुठला आहे? आपल्या जिल्ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? शाश्वत पाणी. आता आज पाऊस पडतोय. खरं तर मी थोडी घाई करतोय कारण नुकसान झालंय तिथे मला जायचंय. अतिवृष्टी झाली आहे. काल रात्रीपासून काही भागामध्ये प्रचंड पाऊस पडलाय आणि पिकाचं नुकसान झालंय. काही ठिकाणी सोयाबीन वगैरे काढलं होतं, त्यांचं नुकसान झालंय. मग त्यांना अनुदान मिळवून देणं, पीक विमा मिळवून देणं हे तर आपलं काम आहे. पण शाश्वत पाणी आपल्याला पाहिजे. पाच वर्षातले दोन वर्ष दुष्काळाचे असतात. आपल्या सरकारने, महायुती सरकारने या बाबतीत अतिशय योग्य पद्धतीने विचार केलाय. अकरा हजार सातशे कोटी रुपये आपल्याला कृष्णा खोऱ्यातलं पाणी आणण्यासाठी प्रकल्प मंजूर केलाय. काम आता चालू आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये दोन तीन महिन्यामध्ये रामदऱ्यामध्ये घाटणे नावाचं बॅरेज आहे पश्चिम महाराष्ट्रातलं, तिथलं पाणी हे पाणी आपल्याला रामदऱ्यामध्ये उपलब्ध होणार आहे आणि रामदऱ्यातनं मग टप्प्याटप्प्यात पूर्ण आपल्या तुळजापूर तालुक्यात येणार आहे, पुढे आपल्या उमरगा आणि लोहारा तालुक्यात जाणार आहे, दुसरीकडनं पाणी कळंब आणि धाराशिवला येणार आहे आणि तिसरीकडनं भूम परांडा वाशीला येणार आहे. डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी यासाठी प्रचंड संघर्ष केला होता, खूप त्यांना त्रास झाला, पण आता प्रत्यक्षात पाणी येतंय आपल्या महायुती सरकारमुळे. रेल्वे येते, ठाकरे सरकारने रुपया दिला नाही, निम्मे पैसे राज्य सरकारने द्यायचे असतात, पण ठाकरे सरकारने रुपया दिला नाही. आपलं सरकार आलं, पन्नास टक्के द्यायला लावले. रेल्वेचं काम अतिशय ताकदीने आता सुरू झालंय. ज्या कामाला पाच वर्ष लागणार होते, आपण थोडा विचार केला, त्याच्यामध्ये जरा फोड करायला लावली आणि तेच काम आता अडीच वर्षात होणार आहे. आपल्याला रेल्वे कुठे आणायची आहे? तुळजापूरला आणायची आहे, म्हणजे भाविक जे आहेत त्यांना इथे येणं सोयीस्कर राहील आणि आपल्याला पुढे धाराशिवला जंक्शन करायचं आहे. आपण एम I D C करतोय.
पाण्याच्या बरोबरीने शाश्वत शेतीच्या अनुषंगाने जे पाणी लागतं त्याच्या बरोबरीने दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपल्यासाठी आहे, तो म्हणजे रोजगार निर्मितीचा. रोजगार कुठनं निर्माण होणार? शेतीमध्ये आहे सोय, परंतु आता वेगवेगळ्या माध्यमातनं परिस्थिती बदलत चालली आहे. तिथे देखील म्हणावं तेवढं रोजगाराची संधी आणि वर्षभर मिळू शकते का? शक्यच नाही. एम I D सीत आपण प्रयत्न केले. कौडगावला, कौडगाव माहिती आहे कुठे? धाराशिवहून बार्शीला जात असताना कौडगाव लागतं. तिथे अडीच हजार एकरची एम I D C आपण तिथे करायचं ठरवलं होतं. दीड हजार एकरवरती आता टेक्निकल टेक्स्टाईल पार्क येते, एम I D C स्वतः पार्क करते. माझ्या मते किमान दहा हजार मुलांना मुलींना तिथे रोजगार उपलब्ध होणार आहे किमान. तामळवाडी माहिती आपल्याला कुठे आहे? सोलापूरहून किती अंतरावर आहे? वीस किलोमीटर. आता आपण दोन बैठका सोलापूरच्या उद्योजकांबरोबर घेतल्या. जवळजवळ दीडशे उद्योजक तामळवाडीला गुंतवणूक करायला तयार आहेत, कारण इकडे आलं, मराठवाड्यात आलं की त्यांना प्रचंड प्रमाणामध्ये सवलती मिळतात. एक एक उद्योजक सत्तर ते नव्वद कामगारांना रोजगार द्यायला तयार आहे. म्हणजे आपल्या तामळवाडीतल्या एम I D सीत किमान बारा हजार मुलांना मुलींना तरी रोजगार उपलब्ध होणार आहे. असंच आपण होर्टीला करतोय. मुरटा होर्टीच्या तिथे दोनशे एकरवरती करतोय. त्याच्या व्यतिरिक्त आपण नळदुर्गच्या जवळ करतोय. वेगवेगळ्या माध्यमातून रोजगार निर्मितीवरती भर देतोय. अर्चनाने विषय मांडला पीएम ईजीपी आणि सीएम ईजीपी, म्हणजे पंतप्रधान आणि मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना. माहिती आहे का विषय आपल्याला? आपण स्वतः एखादा उद्योग व्यवसाय सुरू केला नवीन किंवा जुना व्यवसाय वृद्धिंगत केला, मोठा केला, तर आपल्याला पस्तीस टक्के अनुदान मिळतं. म्हणजे तुम्ही एखादं छोटंसं दुकान काढायचं ठरवलं, लाखभर रुपये तुम्हाला जर लागत असतील, या योजनेमध्ये तुम्ही जर अर्ज केला पस्तीस हजार रुपये तुम्हाला अनुदान मिळतं. स्वतःचे पाच दहा हजार आणि बाकीचं कर्ज जे आहे त्याला कुठलंही तारण लागत नाही. आपल्या गावात, आपल्या भागात निश्चितपणे काही लोकांनी हे केलं असेल, कारण गेल्या दोन वर्षात अडीच हजार कुटुंबांना या माध्यमातून आपण रोजगार निर्मिती स्वतःच्या पायावरती स्वयंरोजगारासाठी मदत केली आहे. एक उदाहरण तुम्हाला सांगायचं म्हटलं तर नळदुर्गला बागवान समाजाचे आपले काही बांधव आहेत, त्यांनी केळ केळं असतं ना, केळं पिकवण्याच्यासाठी भट्टी लागते, त्याचा काहीतरी दहा बारा लाखाचा प्रकल्प राबवला. केश कर्तनालय लाख लाख दोन दोन लाखाचे केश कर्तनालयाचे प्रकल्प मार्गी लागले. तेरमध्ये किंवा इतर ठिकाणी आपले जे बँड असतो लग्नातला त्याच्यासाठी त्यांना प्रकल्प मंजूर झाला, कर्ज मंजूर झालं. आपल्याला जे पाहिजे ते करता येऊ शकतं. अगदी शेळ्या आणि दुग्ध व्यवसायाचा विषय.
आता हे सगळं तुम्हाला मी का सांगतोय? आर्थिक ताकद आपल्याला आपल्या जिल्ह्यात वाढवणं, क्रयशक्ती वाढवणं गरजेचं आहे. दरडोई उत्पन्न वाढवायचं आहे आणि हे आपोआप होणार नाहीये. लाडकी बहीण योजना यशस्वी का झाली? कशामुळे झाली? तुम्हाला सर्वांना हा विषय जो आहे तो कळाला, तुम्हाला या विषयामध्ये विश्वास वाटला, त्याच्या पुढे जाऊन तुम्ही फॉर्म भरला, फॉर्म मंजूर झाला, खात्यावरती पैसे यायला लागले. आता पुढचा हप्ता कधी येणार आहे? सगळ्यांना माहिती आहे ना, मी सांगण्याची आवश्यकता नाही. एकोणतीस सप्टेंबरला आपला तिसरा हप्ता येणार आहे. जर कोणाचे चुकून फॉर्म राहिले असतील, आता मला एक ताई भेटल्या, त्यांचं म्हणणं होतं की फॉर्म भरला पण पैसे आले नाही, त्यांचं नाव आपण घेतलं, हो ताईंचं, तर असं काय असेल तर जरूर आपल्या स्टाफला आपण सांगा, पीएना सांगा, आपल्या गावातले बूथ प्रमुख आहेत त्यांना सांगा, नक्की तो विषय मार्गी लागेल. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझी आपल्या सर्वांना हीच आग्रहाची विनंती आहे की खूप सारे वेगवेगळे मोठे विषय आपण हाताळतोय. आपण आता कुठल्या गावात आहोत? तुळजापूरचं वैशिष्ट्य काय आहे? आई तुळजाभवानी. आईचं इथे मंदिर आहे, परंतु गावात येत असताना कमान कुठे दिसते का? आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे की छोटे छोटे गावं जिथे महत्वाचं देवस्थान असतं, कमान असते का? मग तुळजापूरला का नाही कमान? साधा प्रश्न आहे. आपण त्याच्यामध्ये आता प्रचंड बदल करतोय. जवळजवळ एकोणीसशे कोटी रुपये टप्प्याटप्प्याने आपण इथे खर्च करणार आहे. तुळजापूरचा कायापालट करणार आहे. इथे जे आता भाविक येतात त्यांची संख्या दुप्पट तिप्पट चौपट करणार आहोत. आलेले भाविक किमान दोन दिवस राहावे, किमान दोन दिवस राहावे. आधीची पद्धत तुम्हाला माहिती आहे का? आधी काय असायचं? तीन नैवेद्य असायचे. कुठले तुम्हाला माहिती पाहिजे ना? तीन नैवेद्य असायचे. पुरणपोळीचा असायचा, दही भाताचा असायचा आणि मटणाचा असायचा, बरोबर आहे? आणि लोक दोन दोन दिवस राहायचे. ती पद्धत बदलली. आता तिरुपतीला कोणी गेले का तुमच्यातलं? दर्शन करून लगेच जावं असं वाटतं का दोन दिवस राहावं असं वाटतं? तिरुपतीला जवळजवळ साठ हजार लोकांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिलाय. किती? मग आपण आई तुळजाभवानीच्या या तुळजापूरमध्ये जेव्हा हे मोठे प्रकल्प राबवू, वीस वीस तीस तीस हजार लोक रोज जेव्हा तुळजापूरमध्ये राहतील तेव्हा रोजगार निर्मिती होईल का नाही? जेवण कोण बनवणार आहे? राहण्याची सोय कोण करणार आहे? त्यांचे कपडे कोण धुणार आहे? हे सगळं करायला आपल्याला मोठी संधी आहे. त्यामुळे आपण वेगवेगळे अतिशय महत्वाचे प्रकल्प राबवतोय, मोठे प्रकल्प राबवतोय. आणि हे मी एकटा करू शकतो का?
तुमच्या सर्वांची साथ महत्वाची आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला विनंती हीच करायची आहे की सरकार केंद्रातलं राज्यातलं आपल्याला पूर्ण ताकदीने मदत करायला तयार आहे, खंबीरपणे आपल्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम करायला तयार आहे, पण आपली देखील जबाबदारी आहे, आपण देखील तेवढ्याच ताकदीने साथ देणं गरजेचं आहे. भावनिक कोणीतरी होऊन काहीतरी खोटं नाटं बोललं तर त्याच्यावरती विश्वास न ठेवता माझी आपल्याला विनंती आहे, कुठली अडचण वाटली थेट मला विचारा तुम्ही, हे असं असं म्हणतात खरं काय, मी तुम्हाला खोटं बोलणार नाही, जे वास्तव आहे ते मी सांगेन. एवढा तरी विश्वास पाहिजे ना. आणि तुम्ही आज राखी बांधली आहे, गेल्या अनेक दिवसांपासून आपण सर्वजण या कार्यक्रमाच्या माध्यमातून एका वेगळ्या एका वेगळ्या स्तरावरती गेलोय. आपले एकमेकाच्या बद्दलचे ऋणानुबंध आहेत ते अजून खूप ताकदवर झालेत. त्यामुळे तुमची कुठलीही अडचण असली तर ती सोडवण्याची जबाबदारी माझी देखील आहे. मला वाटतं बोलता बोलता कोणीतरी बोललं की काय भाऊ सक्षम असला तर सगळे जरा नीट वागतात वगैरे. आता आपल्याला मी तर सोडा, मी तर आहेच तुमच्या बरोबर, परंतु एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री हे देखील आपले भाऊ आहेत. देवेंद्र फडणवीस साहेब आपले उपमुख्यमंत्री ते देखील आपले भाऊ आहेत आणि अजित पवार साहेब हे देखील आपले भाऊ आहेत, हक्काचे भाऊ आहेत. त्यांना नुसतं स्टेजवरती लाडका भाऊ म्हणून चालणार नाहीये. कुठे अडचण येईल तेव्हा सक्षमपणे ते देखील आपल्याला पूर्ण ताकदीने मदत करतील, हा शब्द देखील मला आपल्याला द्यायचा आहे. अधिक न बोलता आज या कार्यक्रमाच्या साठी आपण सर्व आला त्याबद्दल आभार व्यक्त करतो. बाकी आता अजून काही आपल्याला काही बोलायचं आहे?
तुम्ही गेल्यावर
मी गेल्यानंतर बोलणार आहे, पण ती जशी बोलते तसं आपणही बोलायला काही हरकत नाही. आपला भाऊ आहे ना मी.
त्यांना बोलू दे. तुम्ही पाच जणींना प्रातिनिधिक साडी द्या, मग आता आली आहे मग बाकीच्या तुम्ही जा म्हणून
बर ठीक ठीक आहे.
त्यांना कोणाला बोलायचं तुमच्या समोर तर बोलू दे, मग तुम्ही जा.
नाही नाही आता आज तर आपण आवर्जून इथे आलाय, परंतु आम्ही आपल्या भागामध्ये मुद्दाम येणार आहे. मी जे काही आपल्याला सांगितलं ते कृपया आपण इतर माता भगिनींपर्यंत जरूर पोचवा. माझा प्रयत्न हाही राहील की पॅम्फलेटच्या माध्यमातून ही माहिती आपल्यापर्यंत देण्याचा. आणि अजून एक आपण निर्णय घेतोय जो तुमच्या समोर मी मांडतो, तो म्हणजे महिलांचं एक कॉल सेंटर आपण करतोय. एक नंबर आपल्याला देऊ, आता नाही देणार, देतो आपल्याला तो नंबर देतो. तो नंबर जो आहे तो आपल्यातल्या काही माता भगिनीच उचलतील आणि अडचण आपली जी आहे ती आपण त्यांना सांगा. मग माझा जो काही स्टाफ आहे त्यांच्या माध्यमातून तो विषय मार्गी लावण्याचा ते प्रयत्न करतील. म्हणजे तुम्हाला तुमच्या हक्काचा एक नंबर राहील. मग अर्चनाशी संबंधित विषय असेल तिच्यापर्यंत जाईल, माझ्याकडे असेल माझ्यापर्यंत येईल. अगदी उद्या कलेक्टरांकडे एखादी तुम्हाला तक्रार काही करायची आहे, एस पी साहेबांकडे काही करायची आहे, कलेक्टर साहेब एस पी साहेब असतील, अजून काही तुमच्या ते तुमच्या हक्काचं. तर बऱ्याच वेळेस काय होतं, अनेक गोष्टी तुम्ही स्पष्टपणे मला समजा सांगू शकत नाही, परंतु आपली अडचण असेल ती निश्चित आपण त्यांना सांगा. पण त्याबरोबरीने विनंती आहे की एकदम छोटे छोटे विषय कृपया सांगू नका. आधी आपण ताकदीने त्यासाठी प्रयत्न करा.
नाही, आमच्या बायका काय जॅक द्या टॉमी द्या असं काय बोलत नाही.
हा
आमच्या बायका काय जॅक द्या टॉमी द्या बोलत नाही, त्यांना कळतं बसमध्ये सीट द्या.
म्हणजे मला ते काही समजलेलं नाहीये, पण पण मी एवढंच सांगतो की आपल्या हक्काचं कोण आहे, खरोखर आपल्यासाठी वेळ कोण देतं, काम कोण करतं, जिजाईची तयारी कोणाची आहे, हे मात्र आपण नक्की लक्षात ठेवायलाच हवं, अशी आपल्याला परत एकदा विनंती करतो. आणि आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने मला खात्री आहे, आई तुळजाभवानीचा आशीर्वाद, संत गोरोबा काकांचा आशीर्वाद आणि जे काही आपल्याला चांगलं करायचंय ते करण्यासाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद असल्यामुळे येणाऱ्या काळात आपल्या भागाचा चेहरा मोहरा बदलण्याचा जो काही संकल्प आपण केलाय तो निश्चितपणे सिद्धीस आपण नेऊ, ही खात्री मी तुम्हाला देतो तुमच्या विश्वासावरती. आणि आपल्या सर्वांचे खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
जो आपल्यासाठी कलर असेल तो आपला भाग्यवान कलर असेल असं समजा. आणि जी साडी आली आहे ती अत्यंत आनंदाने आपण घालावी अशी मी आपल्या सर्वांना विनंती करते. प्रत्येक कलरच सुंदर दिसत आहे, प्रत्येक कलर सुंदर आहे आणि त्या कलरपेक्षा साडीपेक्षा त्याच्या पाठीमागं असलेलं प्रेम आपल्याला त्या साडीविषयी कपाटामधली ती साडी सदैव आपल्याला खुणावत राहील. त्या साडीमध्ये आपल्या भावाचा आशीर्वाद आहे. तुळजापूर नगरीमध्ये मिळाल्यामुळे आई तुळजाभवानीचा आशीर्वाद या साडीच्या पाठीमागे असणार आहे. घरी जाऊन आठवणीने दाखवा माझ्या भावानं दिलेली साडी. आपल्या प्रत्येकीसाठीच आज दादा खूप खूप धन्यवाद. दादा आले, आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं आणि एक विश्वास आपल्यामध्ये दिला, त्याबद्दल मी परत एकदा खूप खूप आभार मानते. आपल्यापैकी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये परत एकदा खूप खूप धन्यवाद. आपल्या सगळ्यांना एक विश्वास राणादादांनी दिलेला आहे. आजचा कार्यक्रम हा अतिशय सुंदर आणि हृदयाच्या एका कप्प्यामध्ये जपून ठेवावा.